मुंबई महापालिकेबाबत आता महायुतीचं तर ठरलेलं आहे, म्हणजे शिवसेना आणि भाजप मुंबई महापालिकेची निवडणूक एकत्र लढवत आहेत. कदाचित नवाब मलिकांच्या नेतृत्वाचा निर्णय घेतला तर राष्ट्रवादी अजित पवार गट सुद्धा त्यांच्यासोबत येऊ शकतो. एकीकडे ही स्थिती असताना दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीबद्दल अजूनही स्पष्टता येत नाहीये. म्हणजे ठाकरे बंधू ही निवडणूक एकत्र लढवणार हे जवळपास निश्चित झालंय. शरद पवारांचा पक्ष सुद्धा त्यांच्यासोबत येणार हेही जवळपास निश्चित झालंय. पण काँग्रेसची भूमिका अजूनही स्वबळावर लढण्याची आहे. त्यामुळे ठाकरे गट आणि शरद पवारांच्या अडचणी वाढत आहेत. या दोघांना अजूनही वाटतंय की काँग्रेस कदाचित आपल्यासोबत येईल आणि त्यासाठी हे दोन्ही नेते प्रयत्नशील आहेत. नेमकं महाविकास आघाडीत मुंबईच्या बाबतीत काय घडतंय आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
पालिका निवडणुकीत महाविकास आघाडी एकत्र लढणार. ठाकरे पवारांचं ठरलं, काँग्रेसवर अडलं. भाजपला रोखण्याचा प्लॅन, पण मनसेची अडचण. राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्या. महायुतीनं मुंबईसह राज्यभरातल्या महापालिका निवडणुकीचं जागावाटप देखील सुरू केलंय. पण महाविकास आघाडीचं एकत्र लढायचं की स्वतंत्र यावरच अजून खलबतं सुरू आहे. महाविकास आघाडीत मनसेची एंट्री काँग्रेसला नको आहे, त्यामुळे काँग्रेसकडून विविध पर्यायांची चाचपणी सुरू आहे. मनसेची विचारसरणी काँग्रेसला पटत नसल्यानं काढता पाय घेण्याचा निर्णय घेतला, तर दुसरीकडे काँग्रेसकडून जुळवाजुळव देखील सुरू आहे. काँग्रेसकडून वंचित सोबत एकत्र लढण्यावर चर्चा सुरू आहे, तर Republican Party of India Rajendra Gavai गटासोबतही मुंबईत एकत्र लढण्यावर चर्चा सुरू आहे. इतर छोट्या मोठ्या पक्षांना देखील सोबत घेण्याचे काँग्रेसचे प्रयत्न सुरू आहेत. काँग्रेसच्या याच भूमिकेचा फटका महाविकास आघाडीला बसण्याची शक्यता आहे.
प्रश्न असा आहे की आता काँग्रेससोबत वंचित बहुजन आघाडी असो किंवा उद्या त्यांची चर्चा जर यशस्वी ठरली तर राजेंद्र गवई यांच्या नेतृत्वाखालचा गवई गट असो, ही युती झाली तर इतर म्हणजे महाविकास आघाडीवर काय परिणाम होईल? तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा इतिहास पाहिला तर याआधी सुद्धा काँग्रेसने हाच पवित्रा घेतलेला आहे की आमच्या स्थानिक यांना आम्ही ती मोकळीक देतो. आता इथं प्रश्न उरतो की मुंबईमध्ये काय परिणाम होईल. मुंबईमध्ये काही पॉकेट्स असे आहेत की जिथं आंबेडकरांचं नेतृत्व मानणारे त्यांचे काही कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी, अर्थात ते काँग्रेसचं काम करतील आणि काँग्रेसची ही नेहमीची गरज असते की ते नेहमी समाजातल्या सर्व घटकांना सोबत घेऊन निवडणुका लढवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. याआधी जेव्हा जेव्हा त्यांनी मोठ्या मोठ्या निवडणुका असतील किंवा स्थानिक असतील त्या लढल्या तेव्हा त्यांनी स्थानिक पातळीवर का होईना पण युती केलेलीच आहे.
काँग्रेसनं ही पावलं उचलल्यानंतर आता महाविकास आघाडी एकजूट ठेवण्यासाठी पवार आणि ठाकरे सरसावले. महाविकास आघाडी एकत्र राहून मतं अबाधित ठेवण्यासाठी थेट दिल्लीतल्या हायकमांडसोबत चर्चा सुरू असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. तर संजय राऊतांनी मात्र स्वतंत्रच लढणार असं वक्तव्य केलंय.
आता काँग्रेस नाही आहे, त्यांना स्वबळ दाखवायचं आहे. शरद पवार साहेबांशी चर्चा होईल, पण मुख्य त्यातले जे मुंबईतले प्रमुख पक्ष आहेत ते शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची आघाडी, आणि ही आघाडीच सत्ताधाऱ्यांसमोर आव्हान उभं करेल आणि करत आहे.
ठाकरे पवारांची काँग्रेसच्या दिल्ली हायकमांडशी जरी चर्चा सुरू असली तरी मनसेला सोबत घेण्यास स्थानिक काँग्रेस नेत्यांचा मात्र विरोध आहे.
नाही, असं ह्या काही माध्यमातल्या वावड्या आहेत. पवार साहेब काय करत असतील तो त्यांचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की मुंबईमध्ये एकत्र न जाण्याचा निर्णय हा पूर्ण विचारांती आम्ही घेतलेला आहे आणि त्यामध्ये तात्विक कारणं आहेत आणि ती तात्विक कारणं आम्ही पूर्णपणे स्पष्ट केलेली आहेत. आणि त्यामुळे आताच्या परिस्थितीमध्ये इतकी मोठी प्रक्रिया झाल्यानंतर केंद्रीय नेतृत्वाने निर्णय दिल्यानंतर तो बदलणं मला असं वाटतं थोडा उशीर झाला.
उद्या जर हायकमांड.
गेली 25 वर्ष मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेची सत्ता आहे. ठाकरे म्हणजे मुंबई हे समीकरणच बनलं होतं. 3 वर्षांपूर्वी राजकीय गणितं फिरली आणि शिवसेनेची शकलं उडाली. त्यानंतर ठाकरे बंधूही आता एकत्र आले. ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवी ऊर्जा संचारली आहे. मुंबईत जर ठाकरेंना सत्ता राखायची असेल तर मतांची गोळाबेरीज करणं तितकंच महत्त्वाचं आहे. सर्व विरोधकांना एकत्र करणं गरजेचं आहे.
त्यांना बहुधा ही कल्पना होती की आपण जर ठाकरेंसोबत गेलो, दोन्ही ठाकरेंसोबत, तर कदाचित आपल्याला इथे एक कमी जागा मिळतील, शिवाय अधिकाधिक जागा ह्या दोघं भाऊ घेतील, त्यामुळं आपला संकोच होईल, म्हणून हा निर्णय त्यांनी घेतलाय. अर्थात ते कितपत टफ फाईट देतील हे मात्र सांगणं आत्ताच्या क्षणी कठीण आहे, कारण मतदार आता इतका सुज्ञ झालाय की मतदार हा नेहमी विचार करतो की त्याला नेमकं कुणाला मतदान करायचं आहे आणि ते करत असताना तो नेहमी हा विचार करतो की आपलं मत वाया नाही गेलं पाहिजे. आपलं मत समजा अशा बाजूला जाते की ज्याच्यामुळे मतांमध्ये फूट पडून तिसऱ्याचाच फायदा होतोय आणि काहीतरी वेगळंच समीकरण उभं राहतंय, तर अशा वेळी मतदार तसा निर्णय घेत नाहीत.
परंतु या सगळ्यात काँग्रेस फायदा घेत आपली बार्गेनिंग पॉवर देखील वाढवत असल्याचं नाकारता येत नाही. काँग्रेस आपल्या निर्णयावर कायम राहणार की मनसेच्या इंजिनमध्ये बसून महाविकास आघाडी म्हणून लढणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. Jui Jadhav, NDTV Marathi, Mumbai.